मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात आजपासून मिशन इंद्रधनुष्य बेडशीट हा अनोखा आणि राज्यातील पहिलाच उपक्रम सुरू करण्यात आला आहे. रुग्णालयातील स्वच्छता, शिस्त आणि रुग्णांना सकारात्मक वातावरण मिळावं यासाठी आठवड्यातील प्रत्येक दिवशी नवीन आणि वेगवेगळ्या रंगांची बेडशीट्स लावली जाणार आहेत. सोमवारी जांभळा, मंगळवारी गुलाबी, बुधवारी निळा, गुरुवारी हिरवा, शुक्रवारी पिवळा, शनिवारी नारंगी आणि रविवारी पांढरा असा 7 दिवसांचा रंगक्रम रुग्णांसाठी लागू झालाय. सध्या रुग्णालयातील 250हून जास्त बेड्स असून दररोज ताजी बेडशीट ठेवण्यासाठी विशेष लॉन्ड्री टीम आणि मॉनिटरिंग सिस्टीम तयार करण्यात आली आहे. बेडशीट बदलली जाते का, स्वच्छतेचे पालन होते का आणि रुग्णांना सुरक्षित वातावरण मिळते का, याची पाहणी आता रंग बदलण्यावरून सहज करता येणार आहे. रुग्णालय प्रशासनाने सांगितले की या उपक्रमामुळे स्वच्छता व्यवस्थापन अधिक पारदर्शक होईल आणि रुग्णांचा विश्वास वाढेल. रुग्ण आणि नातेवाईकांकडून या उपक्रमाचं स्वागत होत आहे.
माननीय वैद्यकीय शिक्षण मंत्री, माननीय सचिव, माननीय आयुक्त वैद्यकीय शिक्षण विभाग, डायरेक्टर, जॉईंट डायरेक्टर, अधिष्ठाता डॉक्टर गुरव सर हे नेहमीच मार्गदर्शन करत असतात की येणाऱ्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या प्रत्येक रुग्णांना योग्य त्या सुविधा तसेच अत्याधुनिक उपचार हे व्हायला पाहिजेत, जेणेकरून येणाऱ्या सर्व रुग्णांना इथे सर्व सोयीसुविधा उपलब्ध होतील. याचाच आदर्श घेऊन आम्ही एक नवीन मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपक्रम करायचं ठरवलं, कारण बऱ्याच वेळा येणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांची आमच्याकडे मागणी असायची की बेडशीट नवीन पाहिजेत, प्रत्येक येणाऱ्या पेशंटला बेडशीट बदलली पाहिजे. मग मिशन इंद्रधनुष्य हा जो उपक्रम आहे की रेनबो कलरच्या 7 कलर जे असतात त्याचा आधार घेऊन आम्ही मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जे पण बेड आहेत, जवळजवळ 350 जे खाट आहेत, तर त्या खाटांना रोज एक कलर, एक आज जर हिरवा कलरच्या बेडशीट वापरल्या तर ते 7व्या दिवशी वापरले जातील. त्यामुळे रोज एक कलरची बेडशीट प्रत्येक बेडला त्या दिवशी घातली जाईल, जेणेकरून रोज बेडशीट चेंज होतील, तसेच इन्फेक्शन रेट कमी होईल व येणाऱ्या सर्व नागरिकांना सुविधा अजून चांगल्या प्रकारे देता येतील. आज आपण उपलब्ध केलेल्या इतर सुविधांमुळे OPDची संख्या 1000पेक्षा जास्त झालेली आहे. IPDमध्ये एवढे रुग्ण आहेत की ICUमध्ये ठेवायला जागा आपल्याला पुरत नाही. अजून आपण ICUची संख्या राज्य शासनामार्फत वाढवत आहोत. तसेच इतरही सुविधा MRI, CT सारख्या सुविधा आपल्याकडे उपलब्ध झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे अजूनही सुविधा मिरज, सांगली तसेच इतर येणाऱ्या पेशंटसाठी आपण उपलब्ध करून देऊ व हा जो मिरज सिव्हिल हॉस्पिटलने जो स्तुत्य कार्यक्रम दिला आहे त्याबद्दल सर्व नागरिकांकडून अपेक्षा आहे की त्यांना उपक्रम आवडेल. धन्यवाद.